कामगारांच्या रास्त मागण्यांसाठी उद्यापासून चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. मनसेचे जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांनी घेतली जिल्हाधिकारी विनय गौडा यांची आज भेट. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक पंधरा डिसेंबरला एका शिष्टमंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी विनय गौडा यांना कामगारांच्या रास्त मागण्यांसंदर्भात लेखी निवेदन देण्यात आले. उद्यापासून चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कामगारांचे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा अमन अंदेवार यांनी या निवेदनातून दिला आहे. यावेळी शेकडो कामगार बांधव जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात उपस्थित होते. विदर्भ शासनसाठी चंद्रपूरवरून आमचे विशेष प्रतिनिधी किरण घाटे.
भाऊ, आज चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात नेमकं काय म्हटलं आहे?
अ, अभिदीप प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि multi organic private limited company या कंपनीचे जेवढे कामगार एवढे दिवसापासून दीड महिन्यापासून जे आंदोलनवर बसू बसून आहात त्या लोकांच्या विषयमध्ये आपण आज अ, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे की आम्ही उद्यापासून दोन अ, सोळा अ, अ, डिसेंबरपासून आम्ही अ, आंदोलनवर बसणार आहोत. जोपर्यंत आमचे मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनावर बसून राहणार. आणि जे कंपनी आहे त्या कंपनीमध्ये हे तीनशे लोक जेव्हा काम कंपनीतून बाहेर निघून आंदोलनावर बसून आपल्या अधिकारासाठी, तर त्याच्यानंतर कंपनी एवढी माजलेली आहे की या तीनशे लोकांना सोडून ते बाहेरचे क- बाहेरचे बाहेर प्रांतातल्या लोकांना अ, कंपनीमध्ये मध्ये अ, आणून काम का काम घेतात. तर या विषयामध्ये आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेलं आहे की आम्ही जेव्हापर्यंत आमचे मागण्या पूर्ण होणार नाही, आम्ही या कामगारांची मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोणत्याही बाहेरच्या प्रांतातल्या लोकांना कंपनीमध्ये कामावर घेऊ नये.
उद्या जे आपलं ठिय्या आंदोलन आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, त्यात किती कामगार सहभागी होणार आहे?
अ, त्याच्यामध्ये तर पूर्ण जेवढे का बाहेर अ, आता आंदोलनावर आहात अ, पूर्ण कामगार अ, दोनशे ते तीनशे ते सगळं त्यामध्ये सह सहभागी होणार.
विदर्भ शासनसाठी चंद्रपूरहून किरण घाटे.